कुणाचे काम किती मोठं हे लोकांनी निवडणुकीत दाखवून दिले, पालकमंत्री गुलाबराव पाटलांचा विरोधकांना टोला. जळगावच्या धरणगाव इथं आज शिवसेनेची सदस्य मोहीम राबवण्यात आली. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये जनतेनं विरोधकांना जागा दाखवून दिली आहे. आज सरकार आमचं आहे, मी मंत्री आहे, मी आमदार आहे, जे आम्हावर टीका करतात त्यांच्या पक्षाकडे उमेदवारही नव्हता. त्यांनी आधी उमेदवार तयार करावा, पाच वर्ष मेहनत घ्यावी आणि मग निवडणूक लढवावी असं म्हणत विरोधकांवर पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जोरदार हल्ला चढवलाय.
सदस्य नोंदणी सुरू केलेले अभियान किती झाले आणि कसं काय नियोजन आहे?
महावीर जैन यांच्या या पवित्र दिनी आज या ठिकाणी शिवसेनेची सदस्य नोंदणी या ठिकाणी होते आहे. त्याचबरोबर युवा सेनेची नोंदणी, महिला आघाडीची नोंदणी या ठिकाणी केली जाते आहे. या कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख आदरणीय विष्णुभाऊ, उपजिल्हा प्रमुख पियू पाटील सर, तालुका प्रमुख आदरणीय हिरो नाना, आदरणीय शहर प्रमुख विलासभाऊ, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये ही नोंदणी या ठिकाणी होते आहे. त्यामुळे आमचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक तालुक्यात पंचवीस हजार सभासद नोंदणी असं एकूण विधानसभा क्षेत्रामध्ये पन्नास हजाराची नोंदणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही साडेतीन लाखाचं उद्दिष्ट ठेवलेलं
भाऊ, विरोधकांनीही आपल्यावर अ, कामांवर निकृष्ट दर्जाचं काम होत आहे असं त्यांनी आरोप केलेला आहे. आपण याबद्दल काय सांगणार?
आहे. ज्यांचे वीसच सीट आले त्यांनी काहीच बोलू नये, आमचे साठ आलेले आहे. त्यामुळे कोणाचं कार्य किती मोठं आहे हे लोकांनी निवडणुकीत दाखवून दिलेलं आहे. सरकार आमचं आहे, मी मंत्री आहे, मी आमदार आहे. जे आमच्यावर टीका करतायत त्यांच्याकडे तर उमेदवारही नव्हता, त्यामुळे त्यांनी बोलू नये. पहिले उमेदवार तयार करावा, पाच वर्ष तेवढी मेहनत करावी, लढाई लढाईची तयारी ठेवावी.
उपजिल्हा रुग्णालयाचे काम आतापर्यंत सुरू झाले नाही भाऊ, नेमकं याबद्दल सांग.
एवढ्या पाच सहा दिवसामध्ये सुरू होईल, कारण वर्क ऑर्डर बाकी होती आणि आचारसंहिता असल्यामुळे त्याची वर्क ऑर्डर होऊ शकली नव्हती. आचारसंहिता झालेली आहे, भंडारी नावाची एजन्सीने काम घेतलेलं आहे, ते काम सुरू होईल.